बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील अशोकनगर स्थित चक्रवर्ती सम्राट अशोक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारकाजवळ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. चक्रवर्ती सम्राट अशोक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून संस्थेच्या वतीने भारताच्या प्रथम महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, भारिप वंचित आघाडीचे शहराध्यक्ष उज्ज्वल मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते तथा मुक्त पत्रकार सिद्धार्थ बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर झोंबाडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अन्नदान कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमांचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी मचिंद्र भटकर, बडनेरा. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्र सह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.